मग दोनदा चुळून गेली तर हा का हात ह्यो पूर्ण फिरतो, ह्यो कुठवर जातोय.
किती वेळ आहे तुमची द्यायची?
हे आता गेल्या वर्षी आलती मी आणि त्याच्यावर यंदा परत ह्यो दुखायला लागला.
असं आहे का?
ह्यो दुखलं दोनदाच गेली तर ही एकदम खटाखट झालं.
ते बंद झालं का दुखायचं? आहे ना?
हे मुंबईला चार महिने होते. ह्यो हात मला कसाच कसाच झिंपर पण घाला येत नव्हता, का दारला हात हित लावते भीतीला आणि मग झिंपर काढायची, काढता काय करता येत नव्हतं.
होय.
आणि मग इकडं दोनदा आले, पोरगं आमचं नेहमी येतं ट्रॅक्टरवर आहे ना मुंबईला.
हां हां हां.
तर आता ह्यो हात कुठला कुठवर जातोय आणि
नाही. केव्हा
बरं.
ह्यो हात ह्याच्यावर जातोय.
यावं लागेल काय?
आता ही बी जाईन हळूहळू मग.
केव्हा यायचं?
हे हा हे हे एवढं आता हो का मग सकाळी तर एवढा पण जात नव्हता, आता चोळा तो का या
बरं बरं.
थोडा फरक जाणवायला लागला.
हितपर्यंत जातोय, चांगला जाणवला, हितवर जातोय आता.
कुठनं आलेला तुम्ही?
हा वीटवरनच गणगेचे.
कुठनं आलाय तुम्ही? कुठचीच आहे?
हा
गणगे. बरं बरं. काय दुखत होतं तुमचं?
हे ही बा मणका बाजू, एक बाजू, उजवी उजवी बाजू.
मणका? एक बाजू दुखत होती का? होय.
हां, पहिल्यांदा झालं.
कधी पहिल्यांदाच आलाय का दुसरी वेळ? पहिल्यांदाच आलाय का?
हां,
आता चोळ्यावर कसं काय वाटतंय?
आता कमी आले ना, कमी आले ना.
हां, कमी आलं ना?
हां,
बरं बरं. आणखी काय?
दुसरं काय नाही, हीच बाजू दुखते.
असं आहे ना?
हां हां, आले कमी.
कमी आले आता ते. आणि ते पायाचं खालचं
कोणचं खालचं कोणचं पाय?
मुंग्या काय येत होते ना पायाला?
मग हे तर हे दाबलं येत होत्या असं.
हां हां हां.
मला ही बाजू आहे ना अख्खी काम देत नव्हती आणि एवढं जरी वजन सुद्धा जात नव्हतं आणि हे सगळं भरून आलं की झोपून तुडवायचं तवा रांकेला लागायचं.
हां हां हां. होय.
पण इथं आल्यापासून काय नाही, आता काम धंदा वजी बिजी टकाटक. नाही तर लय झाली गाडी साधारण राशन ते खेड जास्त तर दोनदा तीनदा उभा करायची.
असं आहे ना?
हा, एकदम इथं आल्या ते एकदम क्लिअरच झाले.
आता कसं वाटतं? असं आहे ना? किती वेळ आला तुम्ही?
हां, इथं मी महिन्या दोन महिन्याला यायचो, मात्र चांगलं म्हणजे आपल्याला त्रास व्हायला लागला की यायचो, पण आत्ता क्लिअर आहे.
हां हां. सा साधारणपणे किती वेळ आला असता तुम्ही?
इथं मी तसं लय वेळा यायचो, असं आलो की इकडे येऊन भेट घेऊन हे करून जायचो.
असं आहे का? बरं बरं. अडला असशील हजारदा, पडला असशील हजारदा, पराभवाच्या भयान रात्री रडला असशील हजारदा, पण झाले गेले आता विसर, मूठ आवळ आसुरावर, लक्षावरती ठेव नजर, आणि एक प्रयत्न अजून कर, एक प्रयत्न अजून कर.
मामा ते हाके कुठे येतो हाके?
ते सरळ खाली वाटेने जाय, सरळ सरळ
किती लांब आहे?
अर्धा किलोमीटर आहे.
कोणत्या ह्या साईडला ह्या साईडला रस्ते?
ह्या साईडला आहे.
हां
अलीकडं दोन जागेवर वस्त्या बारीक बारीक आहेत, पुढं मोठी वस्ती आहे, झाडं थोडं दाट आहे.
हां हां हां
तर इकडल्या कड कडेला त्या साईडला सिमेंट कलर दिलेलं घर आहे, त्याच्यावर टाकी आहे असली.
हां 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 हां.
आणि कोणाला बी आणि दुसरं हाके चोळणारं म्हणलं की सांगतात, कोणी कोणी सांगतात.
बर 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 बर.
संकट गगनी गडगडते, उरी समस्या कडकडते, तना मनाला चिरा पडूनी उभे चराचर डगमगते. मग तू ही त्रिशूल डमरू धर, डमडम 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 कर, आरूढ हो तू स्वार हो आणि प्रलयंकारी तांडव कर. एक प्रयत्न अजून कर, तू एक प्रयत्न अजून कर. आज आपण सोलापूर जिल्हा करमाळा तालुका आणि करमाळा तालुक्यामधील गाव विहाळ या विहाळ गावामधील एका छोटी वस्ती हाके वस्ती या ठिकाणी राहणारे अवलिया व्यक्तिमत्व म्हणजे धनंजयजी हाके, ज्यांना लोक प्रेमाने बाबा म्हणतात, ज्यांनी अनेक गोरगरीब लोकांच्या आयुष्यामधील वेदना कमी करून त्यांच्या जीवनामध्ये आनंद भरण्याचं काम केलेलं आहे. चला आज आपण त्यांना प्रत्यक्ष भेटूया आणि जाणून घेऊया की गोरगरिबांसाठी ते कशा प्रकारचे काम करत आहेत. आपणा सर्वांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मोठा लाभ होणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जाणून घ्या त्यांचे कार्य किती महान, किती ग्रेड आहे. धन्यवाद.
येतो.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपण विहाळ गावामधील हाके वस्ती या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी अशा अवलिया व्यक्तिमत्वाला आपण आज भेटणार आहोत की ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक लोकांच्या वेदना दूर कर दूर करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. ते आज आपल्या आपण त्यांच्या त्यांना भेटण्यासाठी आज या ठिकाणी आलो आहेत. धनराजजी हाके त्यांचं नाव आहे. त्यांना लोक प्रेमाने बाबा म्हणतात आणि या बाबांनी त्यांच्या या दोन हातांनी कितीतरी लोकांच्या वेदना दूर केलेल्या आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरती हसू निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आणि हे जे ठिकाण आहे हे सोलापूर जिल्ह्यामधील करमाळा तालुका आणि करमाळा तालुक्यामधील विहाळ गाव आहे आणि विहाळ गावापासून एक अर्धा पाऊण किलोमीटरवरती ही हाके वस्ती किंवा देवकाती वस्ती आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्रामधून लोक दूर दूरवरून लोक या ठिकाणी येतात.
फार पुण्या मुंबईपासून
येताना डोळ्यामध्ये त्यांचे अश्रू असतात, पण जाताना त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य आणि समाधान असतं. आणि हे निर्माण करण्याचं सगळं काम हे आपले बाबा करतात. आमच्या यूट्यूबरला तुमचा परिचय द्या,
काय द्यायचं आता?
तुमचं नाव, गाव,
पत्ता द्यायचा सगळा.
शिक्षण.
शिक्षण पूर्व शिक्षण आहे माझं.
किती रात्री शाळेमध्ये शिक्षण झालेलं, म्हणजे लिहायला वाचायला येतं.
रात रात्री शाळा. हां. येळाय माळा आवत हाणायचं, रात्री शाळेत जायचं.
हा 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 दिवसभर आवत आणायचं, संध्याकाळी शाळेत जायचं.
हां हां.
हा,
लिहिले वाचाय यायचं होतं, पण ते आता ते नसता जाता येत ना आता लिहिता.
चोळून चोळून ती बोट ही झालेली.
बोट झाली नाही.
हा बरोबर
मला अंगठा माझा उमटत नाही आता.
बरोबर, गाठाळ येते एकदम बोट तिची.
हो हो.
अहो काय
आता तुमचं शिक्षण रात्र शाळेमध्ये झालेलं आहे.
हा,
मग आता तुम्हाला हे जे ज्ञान आहे ज्याच्यामध्ये तुम्ही एक यशस्वी आहात, यशस्वी व्यक्तिमत्व आहात, मग ही कला तुम्ही कशी काय अवगत केली?
माझा हात मोडला हे हांडेल चटकून.
म्हणजे इंजनचा हँडल.
हा, त्याच्यावर आयला आलं तर उद्या दुसऱ्या दिवशी दुसऱ्याची पाळी लागायची म्हणून म्हणलं आपलं संध्याकाळी भरणं घ्यावं आपलं आठ वाजेपर्यंत.
हां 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 हां
गरबणी हाणा गेलं, हे इकडेच पडलं.
हां हां.
मग घरी आलो, ह्याला नाडी बांधली अंगठ्याला आणि पोरला बांधला.
नाडी.
आता वडाय कोण आहे जवळ आणि डोळं दाखवून तच का तिला घे बसलंय काय.
हां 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 हां
मग ही मेडिकलमध्ये गेलो, अंगठ्याचा वाजा निकाय भेटला आणि ह्याला लावला आणि गेलो तिकडे चोळायला औषधाला.
हां हां हां.
ते मला ते बसलंय, कोणी बसवलंय मला हे, म्हणलं मॅच बसवलंय
होय होय.
ऐकन का?
काहीतरी म्हणतो शुगरनेच पोळ्या करू जरा, मला कोणाला पोळी करायची बाई.
हां हां हां
आणि मग हे हात ते माणूस मला जवळजवळ दोन तीन महिने हेलपाट घालायला लावलं.
हां
तर काय जास्त शिकवून जायचं होतं काय मास्टर.
हां
मग मी तसं करत करत त्याला एक दिवशी म्हणलो, तुमची मी इथे चोरली या, मला चोरून कुठे येतोय मला.
हां हां
मग आमच्या बहिणीचं दोन्ही हात मोडल्या, मग तिकडं लावलं. मग मला कोणी बसवलं तर मग आमचं मेहना म्हणलं, आमच्या मेहनाने बसवलं तुमच्याकडे आले हात मोडल्या गाड्यानेच.
हां हां हां
मला माझी गाठ घ्यायला करमाळा लावी झाला.
हां.
आणि मी तिथं जाऊन तिथं जाऊन मग ते मला पाट्या गोंधळा लावायचं, दारा लावायचं, हात बसवा लावायचं.
करमाळ्याला का?
हा, पणगेले.
कर्म येत होते आळसंदवाडी.
हा, येतो आता करमाळ्यात.
मग तिथंच शिकलो मी.
हां हां हां.
म्हातारा चांगलं होतं, म्हातारा.
म्हातारच काय.
मला ते म्हातारं म्हणलं आता माझ्या पोरापासून तो सरळ झाला आहे.
हं. काय नाव होतं त्यांचं?
तू एक भीमराव देव कधी.
भीमराव देवकते.
हा, मग
हॅलो,
हं, हं.
मला म्हणलं तू एक आता तू एक लावा म्हणलं ते चलन तो
हा बोल की.
हां
तुला मी शिकवलं नाही, फक्त बसून बसून बघूनच शिकलाय तो.
अरे हे तर चल की, माणसाला माणूस आहे, गाड्या आल्या
हां.
माझी पोर दररोज माझ्या पैसे तरी कच्चेच आहेत अजून.
दोन चार.
तरी कच्चेच आहे.
हो हो.
हां हां हां
मग बघू ना आता, ती पत्रहार बी आले, चालली त्यांची मुलाखत, त्याच्यामुळे थांबलोय जरा.
मग तसंच मग मी डेअरिंग केली. मग पुन्हा तुमच्या कर्जतला यायचो, मंगळवारी राशीनला यायचो, रविवारी बेगूनला यायचो,
येतो म्हणलं होतं पण बघूया आता, हे
हां
असं एक एक वार दिलं गावाला.
माणसंच बंद नाही तर आता तेवढे ती बी आली,
हां हां.
शुक्रवारी करमाळा,
परत एक गाडी आली, मी
हं,
गुरुवारी कोर्टी,
आल्यापासून माणूसच बंद नाही.
हं.
अशी गावाला मी फिरलो एक पाच सहा.
म्हणजे सुरुवातीला तुम्ही स्वतः गा- जात होता,
हा हा स्वतः जातो पाच सहा वर्ष.
आता लोक इथे येतात आठ.
हा, आता म्हणायचे ते लागले.
किती लोक येतात दररोज इथं?
दररोज पाच पन्नास लोक येतात.
दररोज पाच पन्नास लोक. बरं, काय काय नेमकं तुम्ही काय काय नीट करता त्यांचं शरीर?
तर मणकं निघलेलं, सांधा निघलेलं सगळं बसवतो.
सांधा, मणका, हात हात मोडलेला असेल, पाय मोडलेला असेल.
हा, सगळं सगळं हो वाट सरली असेल ते सगळं जागेवर द्यायचं. डोकं दुखत असं.
आता ते आपण बघितलं की पायामध्ये जर का अंतर असेल, बा बाबांच्या ह्याच्यामध्ये दोन बोटाचं अंतर होतं.
हा. हम्म.
एवढं अंतर आहे.
त्यांचं अर्धा डोकं दुखत असलं तर शिरा मोडून तुमचं डोकं बंद बंद करतो.
हां हां हां.
काढायचं. लय वेळ आहे काय?
सुरुवातीला हां हां
हा, मोरगाळ काढतो तो आधी. आता जमिनीत पाय पुरायचो, मग पुन्हा पाय पुरल्यावर असं कडेने पायाचंच मापाचं हे काढायचं, पुन्हा खोरप्याचे असं जंपरून आडवा पाय देऊन तिथं धरायचं, उचलायचं वर.
बराच वेळ आहे.
तुमचे दुसऱ्या पायानं दाब ताणलं.
हा, त्या माशाच्या बगलं धरायचं, वर उचलायचं, तर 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 वाजायचं शिरा, ती माणूस मोकळा व्हायचा.
हं. हं. होय.
तसं करत तसं करत मग मला आमचे एक सर आहेत प्राध्यापक राजगुरुनगरला, मग मला कवर बाबा अशी सेवा करायची तर मी काहीतरी बाहेर पडा थोडं म्हणजे आणि हा दादासाहेब मारकर.
मारकड सर ना? हां हां, माहिती आहे.
मग त्यांनी मला बाहेर पडायला सांगितलं, मग मी बाहेर पडलो.
हां.
मग तेव्हापासून मग बऱ्याच सोलापूर जिल्हा असेल, कर्जत जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, इथनं लोक यायला लागले मग.
मुंबई लोक येतात, माझ्या पुरी मुंबईहून आले.
हा, मुंबईवरून येतात. एक दिवशी कर्नाटकी आली ती, त्यांची भाषा मला बी कळा.
नाही नाही, माझा एक कार्यक्रम होता आता उरुळी कांचनला.
नाही कळत
हां, तिथली आहेत माझ्याकडे लोक.
तिथे एक पत्रकार होते, ती म्हणले आम्ही ते हाके साहेबांकडे जातो म्हणले चोळायला मनका काय ते.
उरुळी कांचीचे लोक माझ्याकडे बरेच येतात, माळ्याचे ह्याचे
हां हां हां, ते बोरी बोडीची बोरी आणि त्याची ते बोर लोक.
हडपसर, हा तिथला ते रामभाऊ चहावाला, ते पत्रेवाला बी येतो.
हां हां हां
गाडीचा पडला तर गोडा निघाला होता.
हां हां.
बरेच बेदरे फेदरे आणणारे लोक बरेच येतात तिथले.
आता तुमच्याकडे दररोज पन्नास लोक येतात. याच्या आता हे दररोज काय हात निघलेले असतील, पाय निघलेले असतील, मणकाचा आजार असतील.
हां, अनेक तऱ्हेचे अनेक तऱ्हेचे येतात.
आणि आणि
हां. आता आप तुमचं तुमचं आपलं हे गाव आहे विहाळ, हे बहुतांशी दुष्काळी भागामध्ये येतोय, बरोबर आहे?
हां हां हां.
तुमची शेती आहे का इथं?
शेती काय समोरच आहे.
म्हणजे हे काम करत करत तुम्ही शेती पण करता, शेळ्या वगैरे आहे त्यांचे, तुमचा व्यवसाय आहे.
हां, शेती बघायची, शेरडं बघायची. हां
आता हा जो तुम्ही व्यवसाय करत आहात किंवा सेवा करताय तुम्ही, व्यवसाय म्हणता येणार नाही गोष्टीला, तुम्ही
हां
सेवा सेवा
लोकांची सेवा करताय.
हां, समाजसेवा.
आता अविरतपणे ही सेवा पुढं चालत राहावी यासाठी तुमच्याकडे असणारी जी कला आहे ही तुम्ही तुमच्या मुलांना शिकवलेली आहे का?
नाही, ते शिकला पाहिजे ना, आपल्या पैसे बसतच नाही तर बाबा.
नाही बाबा, ही गरज आहे काळाची.
खरे आहे ते बरोबर.
कारण काय माहिती का, ही तुम्ही कोणाला तरी शिकवलं पाहिजे, कारण ही तुम्ही जर नाही शिकवली तर ही लुप्त होऊन जाणार आहे.
नाही नाही, ही सत्य म्हणतो, कोणाला तरी एखाद्याला कला शिकवाय पाहिजे.
काय होत आहे की भावाची पोरं म्हणा, भाऊ मग ही भेटते ती ही आपल्याकडून झालंच काय मग आपल्या लोकांनी,
हां, ही करायला का?
खरं आहे ना.
हे काय सोपं आहे का?
नाही, बरोबर आहे नाही का तर,
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे ना, बरोबर आहे.
ही गुप्त बघायचं हे आतलं एक.
कारण की काय काय वेळ डॉक्टरना एक्सरे काढला तरी ती कळत नाही की नेमकं कुठं क्रिया काय झालेलं आहे. आणि तुम्ही असं हाताला वरण हात लावून
नाही, त्यांचं बरोबर आहे.
आता अनेक तऱ्हेचे तुम्ही रॉड टाकून माझ्याकडे येत आहे, सगळं करताय, ते रॉड टाकल्याला मी हातच लावत नाही.
वगैरे ओळख असं आहे ना?
असं असं वेगळं हाताला कळतात.
बरोबर आहे.
आणि त्याला मी तसं दाबलं ठेवलं तर त्याची तार खोल पडणार तुम्हाला, आणि ते डॉक्टरची चूक माझ्या भोवती येणार.
हा, बरोबर आहे. हा,
हां हां, बरोबर आहे ना.
ते दिवशी मागायला लागले पेशंट, ते रॉड काढून या म्हणलं, तुमचं खायचं जागा होतं जाऊन.
तर
बघा
म्हणजे काळजी किती बघा, म्हणजे भविष्यामध्ये एखाद्या व्यक्तींचं रोड जर असेल आणि त्याचं चोळलं वगैरे जर त्या दुखापत झाली तरी पूर्ण जबाबदारी त्यांची येणार आहे.
हो.
याच्यामुळे या सगळ्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत आणि त्या गोष्टीमुळं तुमची मुलं काय नको म्हणतात किंवा तुमच्या भावाची मुलं नको म्हणतात तुम्हाला शिकायला.
हम्म. ही हा हम्म. भलतंच काय झालं म्हणजे डॉक्टरला मारायला येत नाही तर मग आपण तर सामान्य माणूस आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर, सत्य बोलला,
हा बरोबर आहे की.
हम्म.
सत्य बोलला.
ही करायचं म्हणजे काय सोपं नाही. लोक येऊन गेले आता डॉक्टर लोकांचं पण गुडघे बसत.
हां, म्हणजे डॉक्टर लोकांचंच गुडघं तुम्ही बसवलेत मोडलेले.
हो. राशीनला एक काळ्या डॉक्टर आहे, त्याचा गुडघा सटकला होता, त्यांचा बसून दिला.
हां बघा, म्हणजे डॉक्टरचा गुडघा निघाला होता आणि ते गोट डॉक्टरांचा गुडघा बाबांनी बसवलेला आहे.
हम्म.
म्हणजे डॉक्टरवरती सुद्धा इलाज केले त्यांनी.
हो. वारजेचं बरकडे म्हणून डॉक्टर आहे, त्यांचा हात मोडला, त्यांचा हात नीट नव्हता बसला, इथं इथं येऊन बसून गेले ते वारजे म्हणून.
बरकडे डॉक्टर.
हा.
बघा, एखाद्या व्यक्तीचं अंग आता शिक्षण घेऊन काय काय लोक डॉक्टर वगैरे होतात तरीसुद्धा त्यांना सगळे डॉक्टर यशस्वी होतात असं काही नाही.
तुम्ही तशी मुलाखत देता ते डॉक्टर मला विचारायला लागलं शिक्षण किती काय, मला माझं शिक्षणच नाही, मला सही येत नाही.
हां हां,
हे येत आहे कसं आम्हाला एवढं शिकून येणार एम बी बी एड आहे म्हणला मी.
ते कसं असतं माहिती आहे बाबा? हां हां, एम बी बी एस म्हणजे ते आहे ना, ते वाचून लिहून शिकलेले आणि तुमचं जे ज्ञान आहे हे अनुभवामधून आलेलं आहे आणि त्या ज्ञानापेक्षा पुस्तकापेक्षा अनुभव सगळ्यात मोठा असतो.
हा. हम्म, हा. हे अन हे अनुभव हा अनुभवात एक कोंब कोंबडीचा पाय बांधला आहे ना, कोंबडी सुद्धा नीट केली.
बघा
कोंबडी कोंबडीचा पाय मोडला होता.
हा हा. त्या गुडघ्यात मोडले तर गाई खाली आली आणि मोडली, तिथे लयच केवायला लागले.
<laughs> हा हा
मग ती अशी चिकटपट्टी आणली आणि जंप करत करत केली आणि कामट्याच्या पारिवारिक कामट्या काढून ते पंधरा तीन दिवस काढले की ती लागली कोंबडी पळायला.
हा हा.
म्हणलं ही लय जाम जमत आहे म्हणलं.
बघा, अक्कलच मनचीच अक्कल आहे.
हम्म.
आता तुम्ही हात लावला की तुम्हाला कळतं कुठं मोडलंय काय झालंय.
हा. तुमचा हात मोडल्यावर आवाज वेगळा येतो, सुरू करणं येतं मोडलं की.
हां, असं आहे ना, मग ते तुम्हाला जाणीव होते लगेच त्या गोष्टीची.
हो हा हो.
बरं बरं बरं. आणि मणक्यामध्ये गॅप असल्यानंतर
ते मग नका लावला तर माझा वर आलेला आणि पायावर कळतं म्हणतात.
हां वर आलेला मणका तुम्ही दाबता ते जागे बसतो लगेच.
हा हा. ते बसले की लेवल येतं ते.
असं आहे ना, म्हणजे mankyat gap असला की दोन पायात अंतर पडतं आणि गॅप संपला की दोन्ही पाय सरळ होतात.
हम्म. हा. अंतर पडतं. सामान आलं की तुम तुमचं बरोबर बरोबर. हा.
हा बरोबर आहे, बरोबर.
हम्म. आपलं मणकं हिथनं वर लवचिक आहेत, हिथनं एक सात मणकं आहेत.
मानेच्या वर सात.
हो, सात आहेत तिथं आणि खाली एक वीस बावीस आहेत.
हां हां
आणि ते मणकं सगळ्यात बेकार मणका तुमचा हिथला.
हां, मधला कमरेचा
कमरेचा कमरेचा
हिथला मणका सटकला तर तुमचं पाय दोन्ही आपोआप जाणार.
असं आहे ना.
कसे बी केशी नीट केल्यात नाही.
होय.
हो.
म्हणजे ते आपले जे माकड हाड काय म्हणतात तिथलं, त्या दोन्हीच्या मध्ये.
हा ठीक आहे. हिथंच एक बाय आहे ना आमची, ती करपट फाट्यावर ॲक्सिडेंट झाला, पोर जाग्याच मेलं.
हां. हां. हं.
ती बाय अशी उचाळत आणि पडली, तिचं हिथं तुटलं होता.
हां. हो.
तीन महिने बेग बनला दवाखान्यात होते.
हां.
म्हणजे आमचा एक दाखला गडी आला, म्हणला लागा तुला जाऊन तर बघ, म्हणला काय तुला मारतात काय तेव्हा कवा तर मेल्या मेले या.
हां, हां, हां. हां.
तिथं गेलं, म्हणलं हे तुटलंय ते, तिला लाजले नाही पाहिजे, मी बसून देतो.
हं. हं.
खरं आहे ना?
तिला ह्या गाव केले, तिच्याच नावाचा पंचा घेतला, पेळ काढून घेतलं बेलण्याने, टाच लागले, वडलं खटकीन बसलं ते.
बरं.
ती बाई आता काय काम करते, तिला एक जीवदान दिला.
जीवदान एका नाही, तुम्ही भरपूर लोकांना जीवनदान दिलेलं आहे.
आणि हे तर एक मागाची बाय होती, ती टेम्पोत लागणार जाताना पडली अशी, तिचा निघाला खोबा.
हां. हां.
ती इकडं रुबेला नेली, तिचं पोरं कामाला आहे तिकडं.
रुबी हॉस्पिटल पुणे.
हा हा तिथं नातू कामाला आहे.
हं.
ती म्हणलं आता वय झालं, ह्याला काय होऊ शकत नाही, घरी खाऊ पिऊ घाला मग खायचं जगवा.
हां.
मला तिच्या लेकान तिथं नेलं.
हां.
ती बाय आठ वर्ष जागे होते. ती बाय म्हणली इटरला जशी बारी लागली तशी तुझ्या दारला बारी लागेल म्हणली, माझा आशीर्वाद आहे.
आशीर्वाद आशीर्वाद
विठ्ठलाच्या दर्शनाला जशी
हा
आशीर्वाद दिला.
बाहेर लागली.
मग तशी ती बारीच लागली.
एखादा माणूस नीट झाल्यानंतर तुम्हाला त्याचा आनंद समाधान तर आहेच त्या गोष्टीमधून, बरोबर आहे.
हा
पण आता असे समाजामध्ये खूप लोक आहेत. आता तुम्हाला समजा एखादा पेशंट आहे, त्याला इथं आणणं शक्य नाही,
ही कोणी आता माणूस न्यायला चालला ना खेडवरनं.
न्यायला झालं ते, मग तुम्ही जाता का त्यांच्यापर्यंत?
हा मग तिकडे जायला त्यांना मी म्हणतो हिथं आणा. मग हिथं आलेल्या लोकांचे डिझेल पेट्रोल जाळून चारचाकी गाड्या येतात, त्यांची परिस्थिती मग कसली करा, आपण जागा सोडल्या.
हां. नाही नाही, समजा तसे असेल एखादं पेशंट तर तुम्ही जाता का त्यांच्याकडे मग?
मग रात्री तिला पाचच्या पुढं जाऊन जवळ असलं जाऊन येतो मी.
जवळ असेल तर. असं कसं आता याच्यामधून व्हिडिओ नंतर गेल्यानंतर समजा मुंबई त्या भागामधून कोण असेल पण त्यांना आणणं शक्य नसेल.
आता मध्ये ह्याच्या बोलत होते ना
कुठं?
देवळाच्या पुढं शिरवळला, ते एक ॲक्सिडेंट झाला, जरा मणका तुटला.
हां, शिरूर. हां हां हां.
एक इथं नीट होऊन गेलं ते, मग ते बोलत आहे पण तिकडे जाणं शक्यच नाही ना इथं.
हां हां हां.
त्यांना मला इथं आणा, ते आणता येत नाही मध्ये ते बोलत होते तिकडं.
होय.
मग मला फोटो पाठवला त्यांनी, म्हणलं ह्या माणसाला मी हातच लावणार नाही.
का बरं?
निम्या मानक्याच्या पुढं तर हात करू घातलं, हिथनं बांधत बांधे गेली तर हिथपर्यंत करू.
असं स्क्रू लावलेले नाही, बरोबर आहे.
म्हणलं नाही आपण हात लावणार त्याला.
म्हणजे तिथं रॉड टाकलेला असला, स्क्रू काढले टाकलेला असला तर तुम्ही त्या पेशंटला हात लावत नाही.
तर
म्हणजे ताजं ताजं एखादं झालं असलं डायरेक्ट तुमच्याकडे आलं तर तशाला मात्र तुम्ही शंभर टक्के नीट करून देता.
हात हा विहिरीत पडलेलं असं लोळं झालं तर मी अशी जमीन उकारली त्याच्या मापाची, दोन लेप टाकले त्यात आणि कडाला झोपेला आणि त्याला पालथा टाकून आत.
हां. हां. पालता.
हा आणि दोन तिकडं आलो आणि तिकडे गेलो, कटाकट जागे बसलं की या मला आता बाहेर काढून ते उठून बसला टाकते.
हां.
<laughs> म्हणजे मातीमध्ये पुरून परत ते दाबलं.
हा, त्याच्या मापचाच खटा घ्यायला लावला, उकरायला लावला.
हा बरोबर. हा हा झोपून.
मग ह्या बरगड्या आपल्या विहिरीत पडल्यामुळे असं फाकल्या होत्या, म्हणजे चोपल्या की असं जाग्यावर जायचं खटाखट खटाखट.
हा हा हा.
छा.
आता ही आयडिया तुम्हाला कसं काय सुचली बरं?
बुद्धी ही पांडु पांडुरंगाची बर्जी भगवंताची त्यांच्याकडे साथ, दुसरं काही सुद्धा नका तुम्ही सांगू.
आता भगवंत ईश्वर बुद्धी देईन हे पाठीमागं त्याच्यावर. हा, तुम्हाला बुद्धी देणार तेच एक अवगुण तेच देतो तुम्हाला प्रत्येकाला एक.
हां हां हां.
आता शिकायला तुम्हाला त्यांनीच दिली.
हा बरोबर आहे.
बरोबर आहे.
ते सत्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही ना.
नाही नाही, झाडाचं पान सुद्धा हलत नाही.
चाले शरीर कोणाचे सत्य कोण बोलतो हरिव ना.
बरोबर.
बरोबर आहे.
तुम्हाला बोलायची पण ताकद नाही माझ्याशिवाय. तुम्हाला उठताय उठल्याशिवाय उठत नाही तुम्ही.
हा.
सत्य बोलते ते सत्य आहे.
हां हां,
हा.
हम्म हम्म.
ते जे मनात असेल ते घेतो, फक्त त्यांनी सांगायचं ना आपण ऐकायचं.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
ही एक दैवशक्ती म्हणायची.
आता बाबा हे माणसांचं झालं, काय काय वेळेस जनावरांचे पाय मोडतात.
जनावराचं बी बांधतो की आता त्या दिवशी बांधून आलो या.
ब- जनावरांचा
जनावर असले का
पाय मोडला.
हा
आता जनावर म्हणलं ते लाता वगैरे मारतं, काय करतं.
जनावरला आपल्याला त्याचं पाय मोडलेला पाय मोकळा ठेवायचा आणि तीन पाय बांधून टाकायचा.
तीन पाय बांधून टाकायचं म्हणजे खाली पाडायचं जनावर ते.
हा हा, ते मोडलेल्या पायाला इथं फसा घालून तिकडं मी इकडं ओढून बांधायचा, सरळ करून बसवायचा.
हां. होय.
चापून चापून बसून कांदा टाकायचा.
म्हणजे बैलांचे पाय बसवतात गाय.
हा, त्याला त्याला शेंदूर अंड वापरायचं, त्या कापडाला लावायचं, त्याचं प्लास्टर तयार होतं.
हां हां. होय का?
आणि त्या चिकटपणामुळं कामात चिटकून बसते त्याला,
हां हां.
कामात चिटकवायचं त्याला. त्या माणसाने दक्षता घेतली पाहिजे, नाही भिजून दिल्यावर
खरं आहे ना,
हम्म, हम्म.
व्यवस्थित होतं. भिजला की पाय फुटतो,
हां हां कुठं.
इटाळ झाला तरी फुटतो पाय.
हां हां.
त्या माणसावर पूर्ण जबाबदारी, आपण आपलं काम करून यायचं.
बरं.
खरं आहे.
तसे तर लई बैल आहेत आता कामाला चालतात काय काय बैल.
हां हां. आता बघा.
आता ह्यातलीच एक शेती मोडली आलेली बसलेली तुम्हाला ओळखू येते.
तू तुमची का?
हा, एखादी वर बसलेली गोड गुडघ्यात मोडली आहे, येते का ओळखू?
दगडावरती. हां हां. नाही ना.
ती ते काय ते मागला आणि त्या ते काय करता मोडला या ते खटात गुतून तेव्हा ती पडायला पाय ओढता येते, ती ओळखू येणार नाही तुम्हाला.
कोणता पाय मोडला तुझा? हां हां. बरं. हां हां.
थोडं अजून लागत आहे, दोन दोन तीन महिने झालं तरी.
बरं, आपण परत व्हिडिओ घेतो. आता समजा हाड समजा एखाद्याचं अं, शिर चॉकअप झाले असेल, शिर दबले असेल, अं, ती आता तुम्ही चोळून वगैरे किंवा दाबून बसवता.
शिरच्या एका गाठ गाठ कुठं तरी गुंतली असेल तर ते गाठ आपल्या कसं काढता येईल?
हां हां हां.
तुमच्या अशा पटांगातले शरीर एक येते, पण तुम तुमचा पाय इथलं गाठ गुंतले तरी बी खाली पाय तुमचा लोळा होऊ शकतो.
किंवा शिरवशीर चढले असेल. हा बरोबर, पॅरालिसिस.
हा.
समजा हाडच मोडलं असेल, तुकडाच पडला असेल, तर ते हाड जोडतं का? मोडलेलं हाड जोडतं?
हो, पंचेचाळीस दिवस लागतात, दोन अडीच महिन्यात हाड जोडतो, अडीच महिन्यात.
किती दिवस लागतात त्याला? दोन अडीच महिन्यामध्ये.
पण त्या माणसाने त्यांनी तसं घेतलं, खाऊ घातलं पाहिजे तेवढं त्याला.
हा
हा हा हा.
जेवढं कॅल्शियम वाढवेल तितकं तुमचं हाड लवकर लागतं.
काय स- साधारणतः काय आहार घेतला पाहिजे त्या लोकांनी?
काळी खजूर खाली पाहिजे, काजू बदाम खाल्लं पाहिजे. काय काय म्हणतात मटणात बाबावर मटणं तरी खा.
हा हा हा.
हो, काय होय बाबा.
अंडी मटण काय असं.
माझ्या माहितीप्रमाणे मटणात उष्णता आहे जास्त.
हा हा हा.
आहे ना वस्तू आहे ना.
मग तुमची काळी खजूर आणि काजू बदामच भारी पडतात तो.
तूप
दुधू.
म्हणजे लवकर ती जखम भरून येते आणि हाडाला हाड चिटकून बसतं.
हा, जखम बरी येते. शेंगदाणं गोळ असलं खाणार थोडं चारायचं लेकराला.
हा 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 हा.
आणि लोक काही घालायला जरा कमी पडतात.
मग गाडा कम.
काजू बदाम सातशे आठशे रुपये किलो म्हणलं की लोकांना वाटतं हे, आणि हे तर दोनशे रुपयाला मिळतं ते.
हा,
हा
ते काय परिणाम करतो मला
चिकन
हा बरोबर आहे.
चिकन दोनशेला मिळते.
हम्म.
हे नका सांगू, मला हे सांगा.
हा हा.
हा.
त्याचे हाडं कशी तर ठेसोळ आहेत, त्याच्या ह्याने कसं मग आपल्या शरीरात काय होईल, त्याची मजबूती येणार ना.
बरोबर आहे.
तुम्ही जे अन्न खाता तेच पचनक्रिया होते तुमच्या शरीरात.
बरोबर आहे.
तुम्ही आगोरे खाल्लं तरी तुमची बुद्धी समज त्या दिवस तुम्ही बरिष्ठ होणार.
होणार होणार.
समजा आता आपला गुडघा आहे, एखाद्या माणसाच्या गुडघे झिजच झालेली आहे.
ते त्याची वाटी बदलायची, आपण त्याला काय करू शकणार जे जाहीर म्हणल्या
झीज झालेली तुम्ही काही करू शकत नाही.
जिजायला काय करू शकत नाही.
ते तर कशा भरून आणणार आपण.
हा, म्हणजे ते हाडच प- पाणी झाले त्याचं.
ते इगारतात, त्याच्या खाली एक चमडा आहे, ते चमडा असं फसाकतं, म्हणजे तुम्हाला ठेसऱ्या ठेसऱ्या झाल्यानं दिसणार.
हा हा हा. गादी असते.
आणि ते असं लांबत नाही, आकडत नाही, पुन्हा मग तसंच असं वाकडं होतं बस.
हा हा हा
ह्याच्याकडे लिगामेंट आहेत, ज म्हणजे लिंबाच्या झाडाखाला जारवा असतो मुळा,
हा
गाद्या आमच्या मालकीला मागच्या महिन्यात
हा हा.
जारव आहेत.
गाद्या बसून आणल्यात आम्ही.
हो, मग ते जारव तुटल्या ह्याला काहीच करता येत नाही ना.
हम्म हम्म हम्म. हा बरोबर आहे. मग त्याला वाटीत बसून घ्यायची ऑपरेशन करून, म्हणजे त्याला काय चोळून वगैरे काय फायदा नाही.
हा, बसून घ्यायचं सोळा तुमच्या शिरा फक्त होणार, पण ते बॅलन्स बॅलन्स धरत नाही ना, मग बॅलन्स बॅलन्स पकडत नाही.
पण तिथे ज- जखम जखमच असते ना थोडक्यात, ते पाणी होते म्हणजे. हो बरोबर आहे.
तुमचं झाकणच असं लोच म्हणले हवा जाते त्यातनं.
हम्म हम्म हम्म.
ह्या मुळ्यावरच येतं, हे लिगामेंट लय येत.
हो हो. आता तुम्ही ज्यावेळेस ते असं चोळता, आता समजा तरुण मुलं असतील किंवा तरुण असतील अं, मुलं अं, महिला, तर त्यांना समजा ती श त्यांच्या अंगामध्ये ताकद येते सहन करायची.
त्यांची सहनशीलता बघूनच दाबायचं ना मग. तर ह्या बाबांना मागल्या बारल्याच मला बसवा येत नव्हतं यांचं.
हा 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 हा. बरोबर आहे ना, कारण की जी वृद्ध लोक असतात त्या वृद्ध लोकांमध्ये त्यांची जी ताकद असते अंगामध्ये.
हो, ते कोम कोमातच गेला एखादा गचाकला
हा बरोबर आहे ना.
खरं आहे खरं आहे ना.
तर ही म्हणणार नाही आता ह्या दुकानामुळे गेला, ह्याने ह्याने मारला.
हा हा हा, बरोबर आहे ना.
सत्य आहे त्यांचा.
म्हणजे ज्या माणसाचं वय कसं आहे त्यानुसार तेवढी ताकद लावणं, त्यांचं
हा,
त्या जसा माणूस आहे तसाच.
चोळायचं काम करायचं. हा.
तर मी दीड दीड दोन महिन्याच्या मुलाचा हात बांधलाय.
होय.
हा, पाळण्याचं पल्लं केतूरचं ते इथंच मोडलं होतं.
कुठला होता मुलगा तो? होय. तिथं कवळच असते.
कवळं म्हणजे किती एवढं एवढं हार कोणाकडे ते घोरपडीच्या मुंडक्याला पिळायचे ते.
होय होय.
आमच्या दोहाडीचंच आहे ठोंबऱ्या ठोंबऱ्याच ते आता ओळख येत नाही, क्लिअर केलं त्याला.
मग बसलं ना ते?
वेगवेगळं बारकी या.
हां हां हां
मग ह्यातली एक नळी मोडली तर ही नळी सपोर्ट धरते ना, ह्याला सपोर्ट धरत नाही ना.
हां बरोबर. हां हां
अशी हाडं बी पैलवानाची जोडल्यात.
होय.
दांडेवाडीच्या पोराचं इथंच मोडलं होतं, कर्जत तालुक्यात दांडेवाडी.
दांडेवाला कुस्त्या करते लोक ते.
बरोबर. कुस्ती खेळणार, कुठे खेळाडू कबड्डी खो खो खेळणारे पोरं वगैरे खेळताना त्यांच्या पायावर कुचक.
हम्म, हम्म, हम्म. पैलवान मंडळ लय मोडतं, अंगठं निघत्यात काय होत्यात.
हा खेळताना हा.
त्याच्या ही बोलतो हे पल्ला ते ते जागा लावून दिला.
होय.
हम्म.
म्हणजे समाजामध्ये जी पीडित लोक आहेत अशा पीडित आणि गरीब लोकांसाठी अत्यंत चांगल्या प्रकारचा उपचार या ठिकाणी होत आहे. धनराजजी हाके बाबा, प्रेमान त्यांना बाबा म्हटलं जातं. ज्यांना कोणाला अशा प्रकारच्या व्याधी आहेत, मणक्याचे आजार असतील, कंबर दुखत असतील, गुडघे दुखत असतील, गॅप असेल किंवा अर्ध डोकं दुखत असेल, अशा अनेक वेदनेवरती इलाज करण्याचं काम आदरणीय बाबा करत आहेत. गोरगरिबांसाठी ही चांगली संधी आहे, कारण साधा तुमचं एखादं बोट जरी मुडपलं आणि तुम्ही दवाखान्यामध्ये गेला तरी तुम्हाला तिथं दहा पाच हजार रुपये खर्च होतो. या ठिकाणी तुम्ही या, तुमच्या कोणत्याही प्रकारचा व्याधी असू द्या, शारीरिक व्याधी, त्या व्याधी यांच्याकडून नीट केल्या जातील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे, बाबा सांगतात की मी पेशंट बघितल्यानंतर जर तो नीट होत असेल तर त्याच्यावरती इलाज करतात ते, अशा वेगळ्या कोणत्याही पेशंटवरती इलाज करत नाहीत. म्हणजे त्यांनी जे ज्ञान ग्रहण केलेलं आहे हे पुस्तकी ज्ञान नाही, त्यांनी ज्ञान जे ग्रहण केले आहे हे अनुभवामधून प्राप्त केलेलं ज्ञान आहे. आणि या जगामध्ये अनुभवासारखा दुसरा कोणता गुरु नाही. आणि असं अनुभव गेले दोन हजार आठपासून ते हे काम करत आहेत. तुम्हाला कोणाला जरी अशा प्रकारची व्याधी असतील निश्चित एक वेळेस या, आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचं नाव आणि पत्ता देणार आहोत. आणि या एक वेळेस येऊन जावा आणि एक वेळेस आल्यानंतर मग बघा, तुम्हाला चोळल्यानंतर कळेल की बाबांच्या हातामध्ये काय जादू आहे आणि त्या जादूमध्ये काय परिवर्तन झालेलं आहे. दररोज पन्नास लोक या ठिकाणी येतात आणि आपले आजार व्यवस्थित करून जातात. येताना त्यांच्या चेहऱ्यावर दुःख असतं, वेदना असतात, पण जाताना ते समाधान घेऊन जातात. आणि हे समाधान देण्याचं काम या ठिकाणी वस्तीवर केलं जातं आहे, कोण्या शहरामध्ये नाही. म्हणून गोरगरिबांसाठी या ठिकाणी चांगली उपचार पद्धती आहेत.
नमस्कार. तुम्ही आज आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुमची मुलाखत दिली, तुमचा मोलाचा वेळ या ठिकाणी पेशंट बसल्या चोळण्यास तरीसुद्धा तुमचा मोलाचा वेळ आमच्यासाठी दिला आणि तुमची मुलाखत दिली.
नमस्कार.
निश्चितच तुमच्या काम जे आहे आम्ही महाराष्ट्राभर पोहोचवण्याचं काम करू आणि याच्या माध्यमातून अनेक गोरगरीब लोक आहेत जे दवाखान्यामध्ये खर्च करू शकत नाहीत, असे लोक या ठिकाणी निश्चित नीट होतील आणि त्यांना आयुष्य देण्याचं काम बाबा करतात. तुम्हाला आमच्या चॅनल सगळ्या यूट्यूब करून खूप खूप आशीर्वाद, तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो. धन्यवाद.